दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके सर यांनी पूर्ण हेडक्वार्टर येथे झालेल्या वार्षिक प्रशिक्षण शिबिरामध्ये यश संपादन केलेल्या दोन महाराष्ट्र गर्ल्स बटालियनमधील राष्ट्र छात्र सैनिकांचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. वाघिरे महाविद्यालयातील दोन महाराष्ट्र गर्ल्स बटालियनच्या छत्तीस छात्रांनी पुणे हेडक्वार्टर सेनापती बापट रोड येथे पार पडलेल्या वार्षिक प्रशिक्षण शिबिरमध्ये सहभाग घेत दहा दिवसांचा कॅम्प यशस्वीरित्या पूर्ण केला. या शिबिरात शस्त्रास्त्रे, आपत्ती व्यवस्थापन, शारीरिक सक्षमता, सामाजिक, सामुदायिक व सांस्कृतिक विकासाचे प्रशिक्षण घेत अविरत देशसेवेचा निर्धार व्यक्त केला. तसेच ह्या कॅम्पमध्ये table drill, kho kho, firing असे विविध तसेच सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केले जातात. माननीय प्राचार्य छात्रांच्या कौतुक प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, निस्वार्थी सेवाभावाची भावना आपल्या स्वतःमध्ये जागृत करा आणि निस्वार्थी देशसेवा करा. पुणे हेडक्वार्टर येथे पार पडलेल्या शिबिरामध्ये विविध स्पर्धामध्ये छात्रांनी सक्रिय सहभाग घेत यशाला गवसणी घातलेली आहे. अशा विविध स्पर्धामध्ये विद्यार्थ्यांना यश संपादन करता यावे म्हणून माननीय प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर शीतल कल्हापुरे, लेफ्टनंट गजेंद्र अहिवळे, प्राध्यापक सुनील शिंदे महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून त्याबद्दल मार्गदर्शन करतात. एन सी सी हेडक्वार्टरचे कमांडिंग ऑफिसर विपिन कुमार मल यांनीही वाघिरे महाविद्यालयातील छात्रांचे कौतुक आणि अभिनंदन केले. राजेंद्र शिंदे, star Maharashtra news, Haveli, Pune.